नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सयाजीराव लगेच बंदूक घेऊन ऋषिकेशवरती गोळी चालवतो. त्या क्षणी आता लगेच जानकी समोर येऊन ती बंदूक बाजूला लोटते. आता मात्र जानकी खूपच घाबरून गेलेली असते, तिला खूप भीती वाटते. इकडे घरी सुमित्राला मात्र खूपच टेन्शन आलेले असते. काय चालू असेल तिथे काय नाही या सगळ्याचा विचार करत ती टेन्शनमध्ये तिथे बसलेली असते. त्याच वेळेस शर्वरी आणि विक्रांत धावतच येतात आणि म्हणतात, आई नाना तुम्ही बरे आहात ना? तेव्हा नाना म्हणतात, शर्वरी जावई बापू तुम्ही? तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, हो नाना तुम्ही बसा, खाली बसा. अगं आई एवढं सगळं झालं तरी मला कोणीही काही शब्दाने बोललं नाही. जानकी वहिनीने मला सौमित्राची चौकशी करण्यासाठी फोन केला होता, पण मात्र ती मला काहीच बोलली नाही. का मला कोणी शब्दाने पण सांगितलं नाही? तेव्हा त्या लगेच सुमित्रा बोलते, अगं या फोनवर सांगण्याच्या गोष्टी आहेत का? आणि दरवेळेस तुला काही टेन्शन आल्यानंतर तुझा कसा श्वास कोंडतो हे जानकीला चांगलंच माहिती आहे, म्हणून तिने तुला सांगितलं नाही. आणि हो, पण तुम्हाला कसं कळलं? असे आता सुमित्रा जानकी शर्वरी आणि विक्रांतला विचारू लागते. त्याच वेळेस आता शर्वरी बोलते, अगं मोठी आजीने सांगितलं. तेव्हा मोठी आजी बोलते, हो मीच सांगितलं, मग अशा गोष्टी लपवायच्या असतात का? सांगितलं मी तिला फोन करून. तेव्हा त्या सुमित्रा म्हणते, अगं आई कशाला? तेव्हा शर्वरी म्हणते, अगं पण सौमित्राचा काही पत्ता लागला की नाही? तेव्हा आता विक्रांत बोलतो, आणि हो जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा कुठे आहेत? सौमित्राचा काही तपास आहे की नाही? तेव्हा आता लगेच नानांना ठसका लागतो. आता सर्वजण नानांकडे धावत येतात. आता लगेच शर्वरी नानांना ग्लासमध्ये पाणी पिते आणि म्हणते, तुम्ही ठीक आहात ना नाना? तुम्हाला काही होत नाही ना? तेव्हा आता सुमित्रा बोलते, हो काय झालं आहे तुम्हाला? का असं होतं आहे तुम्हाला सारखं सारखं? तरी ते आता जानकी सयाजीरावांसमोर हात जोडते आणि म्हणते, यांची काही चूक नाही आहे, मला मान्य आहे यांनी शब्द दिला होता तुम्हाला, पण आम्ही काही दगाफटका करणार आहोत याची आम्हाला काही खात्रीच नव्हती आणि आम्ही दगाफटका केलाच नाही. ऐनवेळी सौमित्र भाऊजींचा गैरसमज झाला, त्यांनी लग्नाला होकार दिला आणि त्यांच्या त्या मुलीने सुसाईड केल्यामुळे ते त्या मुलीबरोबर पळून गेले. आम्ही काहीही केलेलं नाही आहे. खरं तर यांचीही काही चूक नाही आहे, खरं माझी चूक आहे. हा निर्णय मी घेतला होता की या दोन घरांना एक करण्यासाठी आपण हे लग्न करूया. मीच ऐश्वर्याचा हात सौमित्र भाऊजींसाठी मागितला होता, त्यामुळे तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची ना ती मला द्या, असे आता जानकी सयाजीरावांना म्हणत असते. सयाजीराव बोलतात, मला आता काही ऐकून घ्यायचं नाही आहे, दगा फटका केलाय तुम्ही, दगा फटका. तेव्हा आता लगेच जानकी म्हणत असते, ऐकून घ्या, जर लग्न झालं असतं आणि हे कळलं असतं तर मग तिघांचे आयुष्य बरबाद झाले असते. कावेरीबाई तुम्हीच सांगा, बरं झालं की नाही लग्नाआधीच स आपल्याला सगळं काही समजलं, नंतर जर असं सगळं काही झालं असतं तर मग आपण काय केलं असतं? समजून घ्या ना तुम्ही, शांत मनाने विचार करा ना. तेव्हा आता सयाजीराव बोलतो, हे जर आमच्या छकुलीला कळलं आणि तुम्ही तिच्या लग्नाचा असा खेळ केलाय, असा विश्वासघात केलाय, हे जर तिला कळलं, ती किती खुश होती, किती आनंदात होती ती, तिचं हे लग्न होणार होतं म्हणून. आणि आता जर तिला कळलं की तिचं हे लग्न मोडलंय तर ती काय करेल सांगता येत नाही. त्या क्षणी आता लगेच तिथे ऐश्वर्या आलेली असते. आता तिच्या हातात असणारी बॉटल लगेच जोरात खाली पडते. आता मात्र जानकी खूप घाबरून जाते. ऐश्वर्याने सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा ऐश्वर्या लगेच जोरात ओरडते, कुठे सौमित्र, सौमित्र कुठे? आणि हे लग्न मोडलं म्हणजे कोणी मोडलं, कोणी मोडलं हे लग्न? आता मात्र तिच्या मैत्रिणी ऐश्वर्याचं हे रूप बघून खूपच घाबरतात. ऐश्वर्या जोरजोरात ओरडू लागते. तेव्हा जानकी तिच्याजवळ येते आणि म्हणते, ऐश्वर्या समजून घे, ऐकून घे माझं. ऐश्वर्या म्हणते, सौमित्र कुठे मला एवढंच सांगा फक्त. तेव्हा जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी त्यांच्या <clears throat> त्या मुलीबरोबर प्रेम होतं ना, त्या मुलीबरोबर पळून गेलेत तुला सोडून. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. तेव्हा आता बोलते, असा कसा पळून गेला तो मला सोडून? माझा विश्वासघात केलाय तुम्ही लोकांनी, मला फसवलंय. तेव्हा जानकी म्हणत असते, नाही गं, आम्ही नाही फसवलं तुला. हे बघ, सौमित्र भाऊजींचा गैरसमज झाला होता. त्यांना ती मुलगी कायमची सोडून परदेशात गेली असं वाटत होतं. पण ऐनवेळी जेव्हा त्या मुलीला समजलं की तुमच्या दोघांचं लग्न होतंय, तिने सुसाईड अटेम्प्ट केलं आणि मग ती इकडे आली. त्यामुळे सौमित्र भाऊजी तिच्याबरोबर पळून गेले. यात आमची काही चूक नाही, खरंच आम्हाला हे सगळं काही माहीत नव्हतं. आता मात्र सयाजीराव जोरजोरात टाळ्या वाजू लागतात आणि म्हणतात, वा वा वा, मस्त ड्रामा बनवलाय हा, मस्त, छान छान छान, वा. तर आता लगेच सयाजीरावांकडे जातो. काका, हे सगळं खरं आहे, यात खोटं काहीच नाही आहे. जानकी सांगते तसंच झालं आहे, नाहीतर सौमित्रने आम्हाला वचन दिलं होतं. तेव्हा आता जानकी सांगू लागते, हो, सौमित्र भाऊजींनी स्वतःहून या लग्नाला होकार दिला होता, त्यामुळे आम्हाला कधीही वाटलं नव्हतं असं होईल. आणि त्यांनी मला तर वचन दिलं होतं की ते हे लग्न करणार म्हणून. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मग काय झालं त्या वचनाचं, काय झालं? आता ऋषिकेश लगेच जानकीच्या खांद्यावरती हात ठेवतो. तेव्हा जानकी बोलते, मोडलं त्यांनी माझं वचन. ऐश्वर्या मात्र आता खूपच भडकलेली असते. तेव्हा जानकी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा ऐश्वर्या बोलते, बाद झालं, मला काही समजवण्याचा प्रयत्न करू नका. तेव्हा जानकी म्हणते, हे बघ, तुमच्या तिघांचीही आयुष्य बरबाद झाली असती हे जर लग्न झालं असतं तर. बरं झालं की नाही आधीच कळलं आपल्याला ते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तिघांची? तिघांची नाही, त्या दोघांची आयुष्य सुखाची झाली, त्यांना जे होतं त्यांना ते मिळालं ना. पण माझं काय, माझं काय? माझं आयुष्य तुम्ही बरबाद केलं आहे, तुम्ही विश्वासघात केला आहे माझा, मुद्दाम केलं नाही, असे आता जानकीकडे बोट करून ऐश्वर्या म्हणू लागते. तेव्हा जानकी म्हणत असते, हे बघ ऐश्वर्या, समजून घे, आम्ही हे मुद्दामून नाही केलं आहे. मात्र ऐश्वर्या काही ऐकायला तयार नसते. टेबलवर असणारे फ्लावर पाट ती जोरजोरात आपटू लागते. आता मात्र जानकी म्हणत असते, ऐश्वर्या शांत हो, तू शांत हो. तेव्हा आता लगेच सयाजीराव बोलतो, कशी शांत होणार ती, कशी शांत होणार? अहो दगा फटका केलाय तुम्ही. आणि हो, आता त्या सौमित्राला मी सोडणार नाही. त्या नाण्याला जाऊन सांगा, मैत्री वगैरे सगळं काही संपलं आता. तेव्हा आता ऋषिकेश लगेच सयाजीरावांपुढे हात जोडतो आणि म्हणतो, सयाजी काका प्लीज असं करू नका, शांत मनाने विचार करा. तेव्हा सयाजीराव म्हणतो, गेला खड्ड्यात तुझा सयाजी काका, आता मैत्री वगैरे काही नाही राहिली आपल्यात. असे आता लगेच म्हणून सयाजीराव जानकी आणि ऋषिकेशला बोलतो, तुम्ही इथून जाऊ शकतो. सयाजीराव बाळाभाऊंना लगेच सांगतो, तो सौमित्र जिथे कुठे असेल ना तिथे त्याला गाठा, सोडणार नाही त्याला, आता जित्ता सोडणार नाही. आता मात्र ऋषिकेश लगेच सयाजीरावांपुढे हात जोडतो आणि म्हणतो, हे बघा सयाजी काका, मी तुम्हाला शब्द दिला होता, दगाफटका झाला तर तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची ना ती मला द्या, माझ्या भावाला नाही. तेव्हा आता सयाजीराव बोलतो, तुम्हाला सांगितलं ना एकदाच जा म्हणून इथून, कळत नाही का? तेव्हा सयाजीरावांना आता ऋषिकेश समजावून सांगतो, हे बघा मैत्रीमध्ये क्षमा याचना हे सगळं चालूच असतं ना, मग प्लीज शांत मनाने विचार करा ना. तेव्हा आता सयाजीराव म्हणतो, मैत्री संपली, नानाला जाऊन सांगा आणि आता तुम्ही इथून जाऊ शकता. असे म्हणून आता ऋषिकेश आणि जानकी तिथून निघालेले असतात. तर आता लगेच सयाजीराव त्याच्या माणसांना फोन करतो आणि म्हणतो, तो सौमित्र जिथे कुठे असेल ना तिथेच ठोका त्याला. आता मात्र ऐश्वर्या खूपच भडकलेली असते. ऐश्वर्या लगेच सयाजीरावांच्या हातून फोन हिसकावते आणि म्हणते, थांबा डॅडा, ठोकायचं नाही त्याला, त्याला जिवंत माझ्या पायाशी आणा आणि मग त्याचं काय करायचं आहे ना ते मी ठरवणार. नाही त्याला माझी माफी मागायला लावली तर नाव ऐश्वर्या लावणार नाही. असे म्हणून आता ऐश्वर्या लगेच तो फोन घेते आणि त्या गुंडांना सांगते, सौमित्र मला जिवंत हवाय, बाळाभाऊ सौमित्र माझ्या पायाशी आला पाहिजे. असे म्हणून आता ती फोन बंद करते. इकडे घरी मात्र सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आले असतात. तेव्हा आता लगेच शर्वरी म्हणत असते, पण ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीने कशाला जायचं आता तिकडं, तू सयाजीराव काय ऐकणार आहे का आता? तेव्हा आता लगेच विक्रांत बोलतो, अगं पण त्यांनी योग्यच निर्णय घेतलाय. तेव्हा मोठी आजी म्हणते, हे सगळं ना त्या दोघांमुळे झालंय, मी म्हणत होते ही सोयरीक जमवू नका, हे लग्न जमवू नका, पण माझं कोण ऐकणार? त्या ऋषिकेश आणि जानकीचंच जास्त पुळका आहे ना, आता प्या त्यांच्या उंजळीने पाणी. तेव्हा आता लगेच विक्रांत म्हणत असतो, हे बघा मोठी आजी तुम्ही शांत व्हा आणि यात दादा आणि वहिनीची काहीही चूक नाही आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, हो आता हे सौमित्राने एवढं सगळं केलं आहे ना, हे निस्तारावं तर आपल्यालाच लागणार आहे, म्हणून गेलेत ते. तेव्हा विक्रांत बोलतो, उलटं ते मोठ्या मनाचे आहेत, ते सौमित्राची चूक असतानाही तिकडे जायला तयार झालेत. सुमित्रा लगेच बोलते, पण तिथे काय चालू असेल, मला तर खूपच टेन्शन आले. त्याच वेळेस आता दरवाज्यात लगेच ऋषिकेश आणि जानकी येतात. तेव्हा सारंग बोलतो, आले दादा आणि वहिनी. आता मात्र ते दोघेही दरवाजात दिसतात. सर्वजण धावत त्या दोघांकडे जातात. तेव्हा नाना सुमित्रा विचारू लागतात, काय झालं, काय म्हणाले सयाजीराव? तेव्हा आता लगेच जानकी बोलते, आम्ही त्यांना सगळं सगळं सांगितलंय, बरं झालं आधीच लवकर कळलं असंही म्हटलो, पण सयाजीराव काही ऐकण्याच्या परिस्थितीच नाही आहे, ते खूप भडकलेत.
ऋषिकेशही सांगू लागतो की त्यांनी मैत्री तोडली. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, सयाजीरावांनी त्यांच्या गुंडांना सांगितलंय की सौमित्र जिथे कुठे दिसतील तिथे त्यांना मारायचे, अशी त्यांनी धमकी दिली. आता मात्र हे ऐकून नाना, सुमित्रा खूपच घाबरून जातात. सर्वजण रडू लागतात. त्याच वेळेस मोठी आजी बोलते, बघितलं जानकी, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. कोणी तुला सुचवायला लावलं होतं या लग्नाबद्दल? मी सांगत होते या जानकीचं कोणी ऐकू नका, पण नाही, आता हे सगळं तुझ्यामुळे झालंय. आता मात्र जानकीही रडू लागते. तेव्हा ऋषिकेश लगेच तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि तिला धीर देण्याचा प्रयत्न करतो. ऐश्वर्या खूपच भडकलेली असते. ती तिच्या रूममध्ये येते आणि सगळ्या वस्तूंची तोडफोड करू लागते. आता मात्र तिच्या मैत्रिणी बोलतात, काय हा मुलगा आहे, त्याचं जर खरंच तिच्यावरती प्रेम होतं तर कशाला तुझ्याबरोबर एंगेजमेंट केली, कशाला होकार दिला लग्नाला, मुद्दामून फसवलं ऐश्वर्या तुला. तेव्हा आता लगेच दुसरी मैत्रीण बोलते, नाही हे रणदिवे ना खूपच खोटारडे आहेत, फसवणारे आहेत. त्या क्षणी आता लगेच निकिता बोलते, अगं तुम्ही काय तिला सांगताय, तिच्या मनात भरवताय, यावेळेस तिला आधार देण्याची गरज आहे, असं तिला भडकवण्याची नाही. तेव्हा आता निकिता समोर येते आणि म्हणते, हे बघ ऐश्वर्या, शांत मनाने विचार कर. एक विचाराने असं वाटतं की बरं झालं तुला आधीच कळलं, नंतर कळलं असतं तर काय झालं असतं, तुझं आयुष्य बरबाद झालं असतं ना, बरं झालं ते आधीच सगळं काही लग्न मोडलं वगैरे. आता मात्र ऐश्वर्या खूपच राग येतो. ऐश्वर्या जोरदार दिशी लगेच आता त्याच्या एक कानामागे देते आणि म्हणते, गप्प बसायचा, मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या सयाजीराव विखे. आणि हो, ऐश्वर्या हरत नाही, ती हरवत असते दुसऱ्यांना, त्यामुळे असं बोलायचं नाही पुन्हा. असे म्हणून आता लगेच समोर असणारा फ्लावर पॉटच निकिताच्या डोक्यात घालायला लागते. लगेच तिच्या मैत्रिणी तिला थांबवतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सोडणार नाही या रणदिव्यांना, माझ्या पायाशी नमायला लावणारच मी आता, बघाच मी काय करते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता ऐश्वर्या एकदम चांगली मुलगी असल्याचं नाटक करून आता रणदिवेंच्या घरात जाते आणि आता तिने तिचा डाव आखलेला असतो. ती लगेच रडायला लागते आणि म्हणते, या घरात मी माझी खूप स्वप्न बघितली होती, या घरची सून होणार, मला हे घर खूप आवडलं होतं मनापासून, आता या घरातून माझा पायच निघू शकत नाही, पण माझ्याकडे एक मार्ग आहे, तो तुम्हाला आवडेल का? आता मात्र सर्वजण तिला विचारू लागतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, ही मैत्री, हे गावाचं सगळं काही टिकवायचं असेल तर एक मार्ग आहे, मी सारंगबरोबर लग्न करायला तयार आहे. सारंगबरोबर लग्न केलं तर मी या घरची सून होऊ शकते ना, मग तुमच्यातील दुश्मनी ही कायमची मिटून जाईल, कायमची मैत्री पक्की होईल. आता मात्र सारंग खूपच टेन्शनमध्ये येतो. तेव्हा आता जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही या लग्नाला तयार असेल तर मनापासून होकार द्या, तुमच्यावरती कुठलीही जबरदस्ती नाही आहे. आता मात्र सारंग या लग्नाला तयार होईल की नाही हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.